रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. दृष्ट काढणे हा श्रद्धेचा भाग आहे. त्यासाठी फुलांचा, पाण्याचा किंवा मीठ मोहरीचा वापर केला जातो. इथे आपण वास्तुदोष निवारणासाठी मोहरीचा वापर कसा करून घेता येईल, एका अर्थी घराची दृष्ट कशी काढता येईल ते पाहून घेऊ. घराची आर्थिक परिस्थितीही मुख्य दरवाजाशी संबंधित आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराशी ठेवलेल्या गोष्टी योग्य असतील तरच घराची आर्थिक स्थिती सुधारते आणि नसेल तर नकारात्मक गोष्टींचे प्राबल्य वाढते. त्यामुळे प्रवेशद्वाराजवळ मोहरीचा उपयोग कसा करून घेता येईल ते पाहू. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही शक्तींचा प्रभाव असतो. अशा वेळी घरात सकारात्मकता यावी आणि घरातील नकारात्मकता दूर व्हावी म्हणून vastushastra ने दिलेले उपाय कसे आणि कधी करायचे ते जाणून घेऊ, जेणेकरून घरातील सदस्यांचे आरोग्य तर चांगले राहीलच, शिवाय आर्थिक स्थिती देखील डगमगणार नाही. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ काळी मोहरी ठेवणे शुभ मानले जाते. vastushastra त रोज संध्याकाळी दरवाजाजवळ चमचाभर काळी मोहरी ठेवावी असे सांगितले आहे. काळी मोहरी बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घराला होणाऱ्या अपायांपासून दूर ठेवते, प्रगतीचे नवे मार्ग खुले करते. वास्तविक मोहरीचे दोन प्रकार आहे. लाल मोहरी सूर्याशी संबंधित मानली जाते तर काळी मोहरी शनीशी संबंधित मानली जाते. मग लाल आणि काळ्या मोहरीचा वापर कसा करावा आणि त्याचे कोणते लाभ होतात हे जाणून घेऊ. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा वास्तूच्या पूर्व दिशेला खिडकी असल्यास तिथे चमचाभर लाल मोहरी ठेवल्यास सूर्यदेवाची कृपा होते आणि घरात सकारात्मकता येते. कुंडलीतील रविदोष दूर होतात आणि यशप्राप्ती होते. तर प्रवेशद्वाराजवळ काळी मोहरी ठेवल्याने शनिदोषापासून आराम मिळतो. घरातील आर्थिक स्थितीच्या आड येणारे दोष दूर होतात. आर्थिक लाभाची शक्यता निर्माण होऊ शकते आणि एखाद्याला कर्ज, अतिरिक्त खर्च, पैशाची हानी इत्यादींपासून मुक्ती मिळते. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.